Where you from? Indonesia. म्हणजे बघू शकता तुम्ही प्रत्येक वेळी जय
पावली कोली ये लोकाना गो आगरी ये लो.
ही झाली भांगर, ही झाली भांगर मंडळी. ही मटन आली, मटन आली, ये mutton.
Chicken KFC, chicken wings तुम्ही बघू शकता, बघतात ना बकेट वगैरे.
KFC मंडळी, रोहित शर्मा आले आमच्या इकडं, welcome केलेला. म्हणजे मोहित असं डोक्यावर कांदा ठेवलं, काय होतं?
हे नाही होत ना, आपण रडता बघतो, रडता ते डोळं झोंबत नाही.
डोळ्यात. खोपोलीचा मच्छी मार्केट खूप मोठा आहे मंडळी आणि बरेच दुकान आहेत आणि याच्या
सगळं मांड्याचं टिटवाल्याचं सगळी घेताना.
मंडळी, गणपती बी सावाजा पण जुगार नसेल केलं लोक. हे इथं फार्मस जुगार खेळायला आले. घेऊन गेली शिल्पा शेट्टी काय घेऊन गेली?
शिल्पा शेट्टी. नऊवारी साडी.
कोणला? देवीला. असे सगळे नवस सुद्धा करतात आई माऊलीला. मंडळी, अशी काहीशी गर्दी आहे. Bye bye bye, thank you दे. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलं असेल, आपण चाललो एकवीरेला. पण आपण आता वाजले दुपारचे 12:15, आपण 1 वाजता निघालो, 1-1:30 वाजता. त्याच्या आधी माझं एक छोटंसं काम आहे, ते करून येतो. आणि आता काय काम आहे ते तुम्हाला बाहेर सांगतो. आता पटापट निघूया आणि भेटूया पुढे, चला. सो मंडळी, आपलं छोटंसं काम असं आहे की आपण चाललोय खडकपाडा पोलीस स्टेशनला आणि काही टेन्शनचं काम नाही आहे. माझा पासपोर्ट हरवला होता, त्याची थोडीशी मी सेकंड पासपोर्ट काढला, त्याचे व्हेरिफिकेशन म्हणजे FIRसाठी पासपोर्ट हरवला म्हणून. आणि मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत आमच्या खडकपाडा पोलीस स्टेशनला. सो चला, आता बघूया आतमध्ये कसं काय ते. चलो मंडळी, आता आपण इकडनं निघलेलो आहोत आणि आता आपण जाऊ डायरेक्ट आपल्या घरी. आणि आता हे लोक आलेले आहेत, सो भेटूया आता डायरेक्ट आपण त्या लोकांसोबतच डायरेक्ट निघतानीच म्हणजे भेटू. काय कर, bye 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 bye, thank you दे. हा चलो, बाय बाय. याला बाय बाय करून आता मी निघलेलो आहे. सो आता हे लोक आलेत घ्यायला. सो चला बघूया कसं काय, तुम्हाला दाखवतो. सो मंडळी, आता आम्ही निघलेलो आहे आणि आमची दाटी वाटी बघा तुम्ही.
हे पण
इकडे दीपेश आहे आणि इकडे ही मंडळी आखी बसले.
माझ्या तरी मागं तिकडे हो ना, अंगो नको हो.
या भांगडी झाल्या, या भांगडी झाल्या. सो मंडळी, तुम्ही विचार करा, एवढी लोक घेऊन चालले, कसं काय झालं एकविरापर्यंत? पण डोंट वरी, आमची दुसरी गाडी पुढे एक जण येतनं शिफ्ट होईल.
ओय, एसी बंकर इथे साडला गेलो खपल पेट्रोल आपलं सीएनजी ते.
हा नाही रे, फुल आहे सीएनजी, बघ फुल आहे. सो don't वरी, मस्ती करतात मंडळी. आणि आता दुसरी गाडीमध्ये सगळं सामान बिमान आपलं शिफ्ट होणार आहे. त्याच्यामध्ये थोडा डिकीचा प्रॉब्लेम आहे. कुठली गाडी आहे आपली?
स्विफ्ट आहे. टाटा पंच. आहे.
आणि डिमार्टचं सामान ते लोक घेतात, आम्ही आलोय पटेलचं सामान घ्यायला. अरे इथं नावच नाही पटेल, दिसेल कसा पटेल असो. सो हातात चला, भेटूया पुढे. आणि मंडळी, आता कोण कोण तुम्हाला मला दाखवायला नाही भेटला. आता आम्ही कर्जतला पोहोचलो. ऑलमोस्ट जाम ट्रॅफिक होती, ऑलमोस्ट 5:30 वाजले आम्हाला इथे पोहोचायला. आमच्या बरोबर आहे तुषार भाऊ मांजे आहे, काय असतं डोडो खूप दिवसानंतर. बरेचसे लोक मला इथे डोडो काय दिसत नाही ब्लॉग मध्ये. आहे आहे डोडो यो इथं आहे. जरा केसा वाढल्या फक्त एवढाच आहे. तिकडे कार्तिक भाऊ आहे आमचा, चिकना घरी आमच्या ग्रुपमधला. इकडे बॉडी बिल्डर वैभव आहे, यो चिडचिडलेला विनायक माले आमच्या ग्रुपमधला. निसा किचकिचच घालत असतं, निसा असा वैतागलेला कंटाळलेला माणूस, असा कटाळलेला माणूस.
टाइमपास आले त्यांचा.
तो बघ आता आला तर मग त्या बोलायला बी कटाळला. आणि इकडे आमचे आधारस्तंभ
भादवडगावचे प्रसिद्ध व्यक्तिमत्व,
भादवड गावचे, भिवंडी भादवड गावचे प्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि त्यांच्या घरातले आमदार काका सुद्धा आहेत त्यांचे, असे आमचे म्हात्रे सर. आणि एक आमचा मोहित गेले, जरा समजून घ्या, वॉशरूमला वगैरे कुठे जातात माणसं, थोडं ऍडजस्ट करा. याचा काय आहे? या बाई, या असा घाल आता ज्योत बाटलीचा पाणी पिशील ना, या असा माणूस असतो. क्या गुंडा बने गेले. असं मंडळी, आता जरा गाडीचा पोट भरतो आम्ही दोन्ही पण. आमच्या आमच्या आज गाड्या आहेत. ही आहे आपली गाडी, नाही आणली आपण आज, आज ही आहे. सो आता गाड्यांचा पेट्रोल भरून आता भेटू आपण, बघू पुढे काही इंटरेस्टिंग झालं तर नक्की दाखवेल. सो तुम्ही कंटिन्यू राहा आणि भेटूया आपण पुढे. चलो मंडळी, आता आम्ही रस्त्यात खोपोलीला आलेलो आहे. खोपोलीला आता आपण काय नाव काय मच्छी मार्केटचा? आई एकविरा. सगळ्यांना एक आपला कोळ्या लोकांना एकविरा यायचा हात आहेच ना, त्यात काही शंका नाही. आणि सगळे सगळे कोळीच का आपले? सगळे कोळी बांधव आपले. मी कोळीच आहे काका. आम्ही कल्याण, कल्याण, कल्याण. आणि बघा खूप अलिबागचे का? सो असे सगळे इकडे मच्छी मार्केट आहे, त्या साईडला पण आहे, तिकडे कोंबरं बिमरं पण आहेत. आणि आता आपले डोडोसा आल्यात मच्छी घ्यायला, बघू कुठं, बघू चला. आता सगळा मच्छी मार्केट आहे. काय बोलता? ते गेला ना आमचं पुरं. बघू आता काय घेता. डोडो काय घेतला? कुठली कोलबी आता? आवऱ्या कोलबी आहेत. ही घेतले का मंडळी? ही आहे मला वाटतं ती.
दरवेलीचं दुकान आहे आपल्या.
ही हा.
दरवेलीचं दुकान आहे मावशी इथे.
काय नाही मावशीचा?
माझं नाव कांचन. तुमचं सगळं मांड्याचं टिटवाल्याची सगळी आता.
पण मी मांडायचा नाही ना मावशी.
टिटवाल्याचं आहे ना?
टिटवाल्याचा पण नाही आहे मी.
कल्याणचा.
वडवलीचा आहे मी. So, मंडळी, इकडची मावशी यांच्या बरं खास आहे डोडोला बरं यांचा पण धंदा आहे ना. हा मंडळी, डोडो त्यांचा पण धंदा आहे मच्छीचा. तुम्हाला कधी गेलो टिटवाला ब्लॉग तर नक्की दाखवेल. त्यांच्याकडून मग मच्छी काय डिस्काउंट देता का डोडो? डिस्काउंट देईल तो जा मांडायला. टिटवाला दुकान आहे त्यांचं ॲक्च्युली, ते मांडायला जातं ते. बघा, आणि कर्जाचा मच्छी मार्केट पण तुम्ही, खोपोलीचा मच्छी मार्केट खूप मोठा आहे मंडळी. आणि बरेच दुकान आहेत आणि याच्या बाहेरही दुकानं होते म्हणजे सहा सात. आणि सगळ्या आपल्या कोळी महिला आहेत या. सो नक्की या. मावशी, डिस्काउंट द्याल ना आल्यावर? हा, आल्यावर इकडचं शेवटचं दुकान आहे, म्हणजे शेवटचं दुकान आणि कांचनताई नाव आहे, त्यांच्याकडनं तुम्ही घेऊ शकता. सो चला आता आपण मच्छी वगैरे कोलबी वगैरे घेतला तर भेटू डायरेक्ट गाडी. हा बघा तो पूर्ण मार्केट आणि इकडे बाहेर पण मच्छीवाले आहेत. हे बघा, इकडे पण मच्छीवाले आहेत, इकडे पण मच्छीवाले आहेत. सो तुम्ही या नक्की. आणि मोठा मार्केट आहे हो, कारण इकडं फलवाले आहेत, कुठं चिकनवाले, कुठं काय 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 आहे. म्हटलं जे खोपोलीचं तुम्हाला थोडंसं दाखवून दिलं. घाट जे स्टार्ट होतो त्याचं थोडासाच मागे. सो या.
सो मंडळी, एवढा कंटाळलोय ना, अक्षरशः कंटाळा आलाय, कारण आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आम्ही अजूनही ट्रॅफिकमध्ये. बघा, आता लोणावळ्याला पोहोचलो आणि लोणावळ्याचे ट्रॅफिक लिटरली आम्ही उल्हासनगरपासून, बदलापूरपासून सगळ्या ट्रॅफिकमध्येच आलोय आणि अक्षरशः कंटाळलो. आता कधी पोहोचतो आणि काय करतो काय माहिती नाही. आता मजा करायची पण इच्छा संपत चालली आमची. बट बघू आता, let see कसं काय होतंय ते. आणि आता भेटूया आपण.
आमची अर्धी मंडळी गेली तिकडे दुसऱ्या विल्याला.
डायरेक्ट. अर्धे मंडळी आम्हाला शानपणा करत होते का मंडळी, दीपेश आणि म्हात्रे. हा, आम्ही काय येडं आहे का? आम्ही लोकेशन टाकली आणि विला मी बुक केलाय, त्याच्यामुळे सगळे कॉन्टॅक्ट वगैरे सर्व माझ्याकडे आहे. आणि मी फक्त विलाचं नाव सांगितलं होतं ना की असा असा विला, आणि हे लोक गेले आणि म्हणतात कसे, मी म्हटलं पोचले तुम्ही? हा बोलतो पोचले, कारण आम्ही मच्छी घेत होते, हे लोक पुढे गेले होते ना, आमचा अर्धा घंटा पुढे होते. बोलतो आम्ही पोचलो विल्याला, पोचलो. म्हटलं कसं काय पोचले? बोलतो आम्ही पोचलो, आम्ही काय येडा आहे का, आम्ही पण हुशार आहे. ते असे खूप मोठपणा केलं आणि गेले दुसऱ्याच्याच विल्याला. विल्ला आमचा मलवलीमध्ये, हे गेले लोणावळ्यामध्ये आणि आता येत आहेत मागे. आल्यावर तुम्हाला जर रिएक्शन दाखवेल. सो आता भेटूया पुढे, मी पण ट्रॅफिकमध्ये गाडी चालतो, सो नंतर भेटूया. सो मंडळी, आता फायनली आपण पोचलेलो आहोत आणि हा आहे आपला विश्व विला आणि ह्यो आपला विश्व माणूस. आणि आता आपण आजचा आपला असा काहीसा लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. आपली मंडळी आताच पोचले, आता काय करत मलाही माहिती नाहीये. आणि असा काहीसा आपला हॉल आहे. म्हात्रे भाऊ, हा बसायला लागतच. आणि हा आपला विश्व माणूस आणि खूप सुंदर आहे मंडळी. हॉल वगैरे खूप ह्यूज आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये छोटा जरी वाटत असला तरी खूप मोठा आहे. सर्व काही आहे इकडे, किचन वगैरे पण आहे, तेही तुम्ही बघू शकता. आणि बेस्ट पार्ट इकडे जो की आहे स्विमिंग पूल. आणि इकडे आपण आता बेडरूम दाखवतो तुम्हाला. हे काहीतरी काहीतरी झाला यांचा जोक. आणि सुंदर 4 BHK म्हणजे 4 BHK आपला विला आहे आणि चारही पण आपले प्युअर AC rooms आहेत आणि खूप सुंदर आहे. आणि असं काहीसं आज मी दिसत होतं ते तुम्हाला दाखवलंच नाहीये. <laughs> दिसतो तू. सो मंडळी, आणि खूप आहे, चार रूम दाखवते तुम्हाला आणि वॉशरूम वगैरे. सॉरी फॉर that, कोणी जेवताना बघत असेल तर. पण असं सगळं 4 BHK. आणि तुम्हाला चला एखादा रूम अजून दाखवूनच देतो, आलोय म्हणून. हे बघ कसं थांबल्यान वाटते. असे काहीसे आपले 4 BHK आहे. खूप मोठे रूम आहेत मंडळी, लाईक एवढे मोठे आहेत का लोकांच्या दुसऱ्या विल्यांच्या हॉल, एक बाल्कनी आहे, अजून एक रूम आहे, वरती टेरेस खूप मोठा, असं सगळं आहे. आणि आता ह्या विल्ल्याचा बेस्ट पार्ट तुम्हाला मी दाखवतो, जो की आहे असा काहीसा सुंदर असा स्विमिंग पूल सुद्धा आहे, तोही तुम्ही बघू शकता. असा काहीसा आहे. आता काय गाणे बोलतो, बोल एकदा परत.
आई माझी कोण
पावली गाय माझी कोणाला पावली.
पावली कोली
वैभव.
आगरी
आता फ्रेश होतो आणि भेटतो तुम्हाला. चला. आले आल्या पहिले पोरावी मकाना काळजी केले नाही. इकडे डोडो बघ, म्हणून डोडो असा जाडा आहे त्याचं कारण ह्यो आले आले जेवायला डायरेक्ट व्हेजवाल्याचं जेवायला बी खपवायला घेतले. नॉनव्हेज आहे याने, व्हेज नाही, व्हेजच आहे का तुझा आज?
व्हेज आहे, व्हेज आहे शनिवार.
यो यावी व्हेजवाल्या जोर घेतले. आल्या आल्या व्हेजचे पनीर चिली, मटर पनीर, काय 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 आहे.
बस ना.
आणि आपण काळजी घेतली. आता भेटूया आपण थोड्या वेळात. चला. सो म्हणजे थोडासा स्टार्टर जसा तुम्ही बघितलं, थोडासा म्हणजे असं थोडासा पोटाला आधार. आणि आता आपण घेतला मेन्यू बनवायला. आजचा मेन्यू ठरवलाय, पण आता तसं ठरवल्याप्रमाणे आमचं कधीच होत नाही आणि आजही होणार नाही. पण आता बघू काहीतरी होत आहे. तिकडे कार्तिक भाऊ आणि दीपे वैभव भाऊने काय काय प्रकार आहे?
Chicken KFC, chicken wings तुम्ही बघू शकता, बघतात ना बकेट वगैरे तो आहे.
KFC, KFC साठी रवा बिवा लागते, कुठं आहे?
रवा नाही, रवा लागत नाही आधी.
मग KFC काय टाकशील? कडक कसा बोलतो? बटर बटर लागतं.
होतो होतो सगळं तुम्हाला एंडिंगला बघायला भेटेल सगळं टोटल.
बघू आता KFC माझ्या माहितीप्रमाणे बटर KFC लागतोच. आता हे सांगताना लागत आहे. आणि
KFC नाही, KFC wings type असतं तो बकेट.
KFC wings type. अच्छा, ओ ते ओके. अब त्याला ते रोस्ट असतं बरोबर. सॉरी. आणि ह्या चिकनचा काय करायचं आपल्याला?
त्याचा अर्धा आपल्या भाजी करायची आहे आणि अर्ध्याचे आपल्याला 65 करायचे.
डबल एक काय होता तो?
हा तो असतो 65 करून डबल एक.
ते बनवायचं असं चिकनचं आम्हाला आयटम आहे. भाजी करायची आवश्यक आहे, भाजीला मटण पुरेसं होईल मला वाटतं. आणि इकडे आता हे लोक अर्धे मोकाट असेल हे काय. आणि इकडे कोलबी घेतले बनवायला. कोलबी अजून भरपूर आहे, फ्रीजमध्ये पण आहे.
फ्रीजमध्ये
हो. आणि हा इकडे कोलबीचा काय याने मायाने केलं. माया यो मायाने काय करायला घेतले देव जाणे. इकडचे खूप डोडो आणि माया आहे. ह्यो एक्स्ट्रा आहे, ह्यो एक एक्स्ट्रा आहे. मी तर काही कामाचाच नाही असं त्यांचा म्हणणं आहे. मला नाही करत, मी काम काही करत नाहीये, मी फक्त ब्लॉग. आणि या इकडचे चिकनचं सेक्शन, स्टार्टर सेक्शन या दोघांनी करायला घेतले, कार्तिक भाऊ आणि वैभव भाईने. आणि या दोघांनी हे सेक्शन. आणि या आता घातला कचरा. आलो तेवढा चकाचक होता ना. I hope कोलबी ऍक्च्युली मी बनवले नाही, पण सजेशन कुकिंगचा माझा, मी वहिनीला फोन लावला होता. वहिनीने मला जे हे सांगितलं तसं सांगितले. हे बघू तसं करतात का.
एक काम
तो आता भेटूया आता आपण हे सगळं झाल्यानंतर. काय भेटत नाही तुला?
काय भेटत नाही वैभव?
हे कुठलं आले? कंच कंपनी आहे ब्ल्यू बर्ड?
यालाच घेऊ का?
घे घे घे.
यालाच घेऊ. मॅरिनेशन कर, मॅरिनेशन.
याला मॅरिनेट करून आता फ्रीजमध्ये ठेवून देतात.
एक काम कर ना, त्याला ठेवून दिला मी. आता याचा काय करायचं, अर्धा काढायचं आहे,
अर्धा 65 बनवायचा ना आणि अर्धा नको.
अर्धा घरी न्यायचं.
घरा मिक्सर वापरला का? हा, म्हणजे आहे करतो घरात जेवायला येऊ का?
घरान जेवायला तो बनवतो.
घरांचा कोणी आहे नाही?
आहे ना, तरी पण बनवतो.
म्हणजे हा, म्हणजे त्याची आवड आहे काय त्याला, जसं त्याला जेवणाची आवड. बरं आहे मग आम्हाला खूप महेश बरं आहे आम्हाला खूप घरी जेवायला बनतं म्हणजे बऱ्यापैकी बनवेल आम्हाला, टेन्शन नाही राहिला. चला डोडो कमी टाक जरा, कमी टाक.
थोडी ना मीठ आहे का खारट करायला.
बरोबर बरोबर टाकते ना यो टाकायचं.
आम्हाला ती सवय ना वास घेऊन मीठ टाकायची. कोण होता माहिती ना मागच्या वेळेस? वैभव होता.
वैभव म्हणजे माझा असा हा बोलता आता बरोबर आहे. हे म्हणजे याचा वास घेतला कसा दाखव बरं तू टेस्ट कशी करतो, टेस्ट कशी करतो दाखव ना. झाल्यावर का? ठीक आहे ठीक आहे.
वास घेऊन टेस्ट करायची सवय आहे.
म्हणजे मोहित असं डोक्यावर कांदा ठेवलं काय होतं?
हे नाही होत ना, आपण रडता बघतो, रडता ते इथनं डोळं झोंबत नाही.
डोळ्यातनं पाणी नाही येत. पहिल्यांदा तो कानाला लावले असतं रे, असा डोळ्याला लावून नाही होत.
नाही, मला डोक्याला लावा सांगितले.
तो डोक्याला लावले. एकेकाचे मंडळी एक एक गोष्टी असो. आपण नुसतं फिरायचा, नुसतं ब्लॉग घ्यायचा, त्यांना काम करू दे काय करायचं आहे. आता अर्धे जण कुठं कुठं आहेत, आता 4 बेडरूम मध्ये कोण कोण कुठं कुठं आहे. चला भेटू थोड्या वेळात. मोहित इकडे बघ, काय झालं तुझा कांदा ठेवून काही झाला नाही?
अरे ते काय झालं आता, काय करशील आता?
हा कांदा ठेवल्या बोलता रडू नाही बोलता यो. इकडे बघ, हाय आसू किसके यादों में भाये जा रहे मिसिंग.
हे पण हे काम दिलं ना तर करूनच जा. उद्या आता बोललं नाही पाहिजे की काम नाही केला, काही काही नाही केला नाही काही.
मागे मला भांडी कसं लावले मंडळी याला, काम नाही केला बरोबर. यावेळी तरी कांदाच कापायला घेतला. बाकी कांदा लय भारी कापता हे बघा कसं एकदम बारीक.
शिकवले कोणी?
कोणी शिकवले?
काय माहित कोणी शिकवले? घरच्यांनी शिकवले, घरच्यांनी.
कोणी शिकवले?
घरच्यांनी.
सो चला हे घे फ्रेश क्रीम लाव त्याच्यात. हे काय डोंगर रचले काय करायला घेतले आता या?
ह्या का आता याच्यात आम्ही हे टाकू, पाणी टाकू.
आणि काय सिमेंट कालवाजाना कुठेही पुठ्ठ्या भरायच्या. बघ इथं, हे बघ इथं पुट्टी भरायची गरज आहे सक्त. इथं पुट्टी भरायला घेतले यांनी, इथं पुट्टीची गरज आहे याने भरायला घेतले. आणि मंडळी मस्त मटण पण धावायला घेतले आपण आता. मस्त ताजा मटण आणले, हॉटेल भाग्यश्रीला आणले आम्ही मटण. यावंच लागतं,
हॉटेल बागेशचा आम्ही चोरून आणले. हॉटेल बागेशचा मटण चोरून आणले, चोरून.
यावंच लागतंय. इकडे जाय, पुण्याला जाय ना तो भाग्यश्री.
एक मस्त रे कडक.
कोलबी आधी या तव्यामध्ये होती, पण तो तवा झाला छोटा, मग कोलबी आली जास्त, मग कुकरमध्ये बनवली.
आणि मंडळी रोहित शर्मा आले आमच्या इकडं, welcome केलेला रोहित शर्मा. और रोहित शर्मा आले मंडळी, इंडिया टीमचा रिटायर झाला म्हणून थोडा फोटो मारले, थोडा गॅग जस्ट करून. <laughs> यो मंडळी रोहित शर्मा आले आमचा. रोहित शर्माचा ही झाली भांगर, ही झाली भांगर मंडळी. ही रोहित शर्मानं दिनेश कार्तिकची भांडण झाली. रोहित शर्मा दिनेश कार्तिकची भांडण झाली.
जल्दी कर, हमें पीछे भी लाइट्स लगानी है.
काय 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 थांब, थांब, थांब. काय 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 बोलतात? काय होईल ते सुंदर सुंदर डमरू काय? हा जेवण द्या, कसं नाश्ता कसं द्या. आणि मंडळी, आमची दुसरी डिश आलेली आहे, जी आहे, काय बोलतात याला, काय बोलतात, विंग्स KFC थकेला. हे डबल एक काय हो?
ओके.
याला KFC कोण बोलतं बाई? ही कुठली KFC आहे? इताड्याची KFC आहे का? इताड्याचं आहे मंडळी, इताड्या अशी KFC म्हणून वाटतं, काय माहिती, पण चांगले लागते. चलो, ह्या दुसरा मेन्यू आहे आमचा. चलो मंडळी, आमची तिसरी डिश आली आहे, जी की आहे डबल एक्का. दिसायला तर सुंदर आहे, तेवढं सुंदर आहे, टेस्टला सुद्धा आहे. सो दम लागला कारण हसत होतो. सो चला भेटूया खाऊन.
चिकन टाक, चिकन टाक, चिकन टाक, चिकन टाक.
हा आपला मटन आहे बोकडाचा.
तो पण टाका.
हा चिकन आपला फ्राय करायचं, फ्राय करायचं ना याला मस्त की फ्राय करून एवढा बाकी पेंडिंग.
तो पण टाका.
डबल एक्का कोळंबी फ्राय.
मटन आली, मटन आली. मंडळी, रात्रीचे वाजले 3:26 आणि आता चालू आहे आमचा जुगार. जुगार नाही म्हणता येणार, कार्ड्स प्ले करतोय. आणि हे बघा, हे बघा, गिरणीत काम केलेले माणसं, गिरणीत काम केलेले माणसं, हे बघा, गिरणीत काम केलेले माणसं. पीठ फेकाफेकी चालू होती. ए आणि दीपेश भाऊ आमचा लासला थोडासा, लासला म्हणजे तो तेल तो फ्राय करता करता उडला. ठीक आहे, काय होत नाही. मी पण गिरणीत काम काही पीठ फेकत होतो मंडळी, तेव्हा गाणी चालू होतं, मग मला दाखवता नाही आला. पण आता असे सगळं चालू आहे. अरे मंडळी, गणपती बी सावाजा पण जुगार नसेल केलं लोक. हे इथं फार्मसला जुगार खेळायला आले. मी चालू झोपाला, तुम्ही खेळा, चला. सो गुड मॉर्निंग मंडळी, आणि आता आपला आजचा दुसरा दिवस आहे आणि सर्वात लेट मी उठलोय, सर्वात लास्टला मी घरातनं बाहेर पडतोय. एक गाडी अक्षरशः आमची पुढे गेली आणि एक राहिलेली आहे. काय चला ना यार, असं टाइमपास असतं का? सॉरी सॉरी सॉरी, सगळीकडे टाइमपासच. काय करणार मंडळी, आदतशी बन घ्यावी टाइमपास करणे. घरात निघलो तरी टाइमपास, घरात आलो तरी पण टाइमपास. चला, फायनल एकदाच आम्ही निघलेलो आहे आणि आता आपण भेटूया. बट ऑब्विस आहे, आई माऊली, आपण आई माऊलीच्या पायथ्याशी ना आई माऊलीचं दर्शन नाही करणार असं कधी झालंय? ते आज होणार आहे. आता आपण जाऊया स्वर्गाच्या दारात. चला भेटूया आता आपण डायरेक्ट आई माऊलीच्या ठिकाणी. चला, फुल ट्रॅफिक आहे, तुम्ही बघू शकता. अजून तर तो दुसरावाला एंट्री गेट पण बाकी आहे. बघा इकडे येतो आणि अशी काहीशी ट्रॅफिक आहे. कधी पोचायचो काय माहिती, बट तरी पण आम्ही जाऊ. चलो, ट्रॅकिंगला आल्या इकडे ये.
डोडोची डोडोची मजा येईल. डोडो डोडो डोडोची.
कोणची कोणची मजा येईल? डोडोची मजा येईल का?
पॅन्ट बी टाईट घातली असेल.
त्याच्या आधीच आधावत झाले.
ते बघ, ते बघ, फाटली फाटली पॅन्ट.
डोडो उलटाक डोडो.
गांगल झाले का?
चला ना मंडळी, आता आम्ही पायऱ्या चढायला स्टार्ट केलेल्या आहेत. आणि आपली लोक कुठे गेली? अर्धी मागच राहिली वाटतं ना. आता कोण कुठं कोण कुठं काय माहिती मंडळी. बघू. योगा येत असेल म्हात्रे प्रेम मध्ये, नको टेन्शन घेऊ. म्हात्रेचे चढायचे वांदे मंडळी आमच्या ह्याच्यात, पण तरी बघू आता कसं काय ते. चलो. घेऊन गेली शिल्पा शेट्टी काय घेऊन गेली?
शिल्पा शेट्टी. नऊवारी साडी.
कोणला? देवीला?
पैलवान पैलवान काय म्हणता पैलवान बोला.
बाबा पैलवान मी आणि शिल्पा शेट्टी बोलतो आता हार घेऊन गेली. काही खरं नाही. नाही नाही, साडी साडी, सॉरी सॉरी, शिल्पा शेट्टी साडी घेऊन गेली. चला आता भेटला आम्हाला पुढं, भेटला तर आपल्याला पुढे शिल्पा शेट्टी. मंडळी गर्दी बघा, फुल खतरनाक गर्दी आहे बघा, चढाला उतराला वर ते जाम गर्दी असेल. तर चला आता बघू, आलं तर दर्शन घेऊनच जाऊ. काही खरं नाही. चला चालला जागा नाही बघा, तेवढीच गॅप. चला जेव्हा जेव्हा मी एकवीरेला येतो असे आउट ऑफ इंडियाचेच आहे. Excuse me, excuse me, where you from? Indonesia. म्हणजे बघू शकता तुम्ही प्रत्येक वेळी असे आउट ऑफ इंडियाचे आपली पाहुणे येत असतात आपल्या आईच्या भेटीला. सो असं सगळे आउट ऑफ इंडियाचे पाहुणे येत असतात आणि ते सुद्धा आईचं दर्शन घेतात. काय काय काय
यो कोण आले? यो कुठे आले विचार?
आपण मात्र सांगता मी फॉरेनर वाटता बोलतो, काय संबंध फॉरेनर वाटतो सांगायचं मात्र. चला असे सगळे नवस सुद्धा करतात आई माऊलीला. डोक्यावर येतं कोणी काय काय, कारण आई माऊलीला जे साकडं घालतात ते साकडं जेव्हा पूर्ण होतं त्यासाठी असं नवस सुद्धा केले जातात. आणि मंडळी अशी काहीशी गर्दी आहे, म्हणजे डेंजर गर्दी दिसते मंडळी. तुम्ही इतर दिवसापेक्षा जास्तच गर्दी आहे, ब्लॉगमध्ये तुम्ही बघतच असाल. सॅटर्डे संडे मी तर तुम्हाला सजेशन करू का येऊच नका तुम्ही, अशी काही गर्दी भेटते सॅटर्डे संडेला. बघा लाईन पण फार इथपर्यंत आलेली आहे, तर पूर्ण वेलका घालून. आणि हा बघा आपल्या स्वर्गात सुखाचा आईचा आपला दरबार इकडे भरला जातो आणि काय सुंदर दर्शन होईल असं मला अपेक्षा आहे. सो आता बघूया पुढे जाऊन बघूयाच कसं काय होतं. आणि अशी काहीशी गर्दी आहे, तुम्हाला ती गर्दी दाखवतो. आणि आता जाऊया आपण आई माऊलीच्या भेटीला. चलो कॅमेरा अलाव केला तर नक्कीच दाखवेल. चला हा बघा मंडळी, मावशा पण नाचताना बघा बिना म्युझिकचा डान्स. <laughs> आपल्या कोळी महिला सर्व बघा, सर्व टोपी वगैरे घालून आलेले आहेत. कुठून आहेत तुम्ही? तलोजा वर्ण. जय. आता आपले प्रसाद खरेदी चालू आहे. आणि या भाऊला, यो भाऊ तरी कधीतरी येतं, पण यो भाऊ नेहमी आपल्या ब्लॉगमध्ये एकवीरेचे आहेच. जेव्हा जेव्हा एकवीर आला तेव्हा ब्लॉगमध्ये. किती नंबर आहे आपलं दुकान? 5 आहे का 4 आहे? यो 4 सांगतो, तू 5 सांगतो.
पाच पुढे 4 नंबर आहे. 4 नंबरला आला ना, आपलं नाव सांगा, डिस्काउंट देशील ना? काय रे, डिस्काउंट किती देशील का मला? ब्लॉग मध्ये बोलता, 100% डिस्काउंट भेटेल. आदेश पाटील ब्लॉगचं नाव सांगा, डिस्काउंट घेऊन जा.
डोंगराचे खाली ग उतरलू, डोंगराचे खाली
उतरलो डोंगराचे खाली ग उतरलो डोंगराचे खाली.
आई तुझा बरियेला बाजारू गो, बरियेला बाजारू.
आई तुझा बरियेला बाजार गो, बरियेला बाजारू.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
पावली कोली ये लोकान गो, आगरी ये लोकाना.
पावली कोली ये लोकाना गो, आगरी ये लोकाना.
मंडळी, आम्ही गाणी बोलता यो माझे इथे बरोबर त्या कॉर्ड लावून पटतं का तुम्हाला? आई मला जय जयकार करायला बोलता टाइम नाही, म्हणजे किती बिझी शेड्यूल असेल. अंबानी मोदी नंतर याचाच नंबर असेल मला वाटतं.
त्या लोकांना ना त्या त्रिशूलनी त्या पोटात 18 करायला पाहिजे बाहेर.
चालले चालले. आणि या बाबाच्या इथल्या शिल्पा शेट्टीची मगाशी बघितलं तुम्ही, या घेऊन गेलती. येस. आणि मंडळी, या व्हिडिओच्या गाण्याच्या नंतर तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, आमचा दर्शन खूप भारी झाला असं बोलायला हरकत नाहीये, पण तुम्ही बोलायला का ब्लॉगमध्ये घेतला आणि आम्ही थोडंसं जुगाडही केला आणि आतमध्ये अलाउड नव्हतं, म्हणजे दीपेशने उभी व्हिडिओ काढले, ते आपण आडवी काढतो ब्लॉगसाठी, ती मी काढली नाहीये. त्याचं कारण असं झालं की माझा मोबाईल स्विच ऑफ, आता जो ब्लॉग करतोय ते सर्व म्हात्रेच्या मोबाईलमध्ये करतोय आणि माझा मोबाईल आता गाडीमध्ये गेल्यावर चार्ज होईल, मग आपण गाडीमध्ये भेटूया आता. आणि चला टू बी कंटिन्यू, आणि आता भेटूया आपण पुढे. चलो. सो मंडळी, आता आम्ही आपला कार्लेगड सोडलेला आहे आणि आता आपण प्रस्थान केलं आपल्या वडवलीसाठी, म्हणजे आपल्या घरासाठी. आणि आता आम्ही जेवलो नाही, आम्ही नाश्ता केला थोडाफार तिथे. बोलो ना, फोन स्विच ऑफ होता, काहीच दाखवता आलं नाही. आम्ही एकवीरेला नाश्ता पण केला थोडासा आणि आता आपण डायरेक्ट जेवायचा प्लॅन आहे. जेवायचा प्लॅन तर खोपोलीचा आहे, आता बघूया कसं काय ते आणि तुम्हाला कळवतो. सो मंडळी, तुम्ही जर आमच्याच ग्रुपचा मागच्या वर्षीचा व्लॉग बघितला असेल एकविरेचा, सो आम्ही जिथे थांबलो होतो तिथेच आम्ही थांबलोय खोपोलीला. हॉटेल फेमस मालवणी म्हणून आहे. आम्हाला मागच्या वेळी टेस्ट खूप आवडली होती त्याची. I hope तशीच टेस्ट अजून असेल. आम्ही एक गाडी पुढे आले because you know तुम्हाला भाई ड्रायव्हरचा, म्हणजे फास्ट नाही आलो पण थोडा आपलं स्किल आहे ड्रायव्हिंगचे, त्याच्यामुळे बाकी येत आहे दीपेश त्यांची गाडी. सो आता असा काहीसा ॲम्बियन्स आहेच, आपण आतमध्ये बसू, भेटूया आता पुढे.
लपेटा वगैरे सगळं आलेलं आहे. आमचे मंडळी जेवायला जेवायला बसलेले आहे. भाई बघ, काय तुझ्या टिपणी आहे का याच्यावर? कशी आहे टेस्ट?
आम्हाला जेवून दे ना.
आला काय शायनिंग स्वतःच बोलतो मंडळी, कॅमेरा लोकांना मी काहीतरी बाहेर देता. आता यांचं जेवून दे ना.
छोटावाला प्लेट दो ना.
काय बोलतो. आणि आमचा एक दीपेश कुठे गेला? दीपेश काय यार, नुसतं धाव्याला बाहेर जातो, नुसतं बाहेर जातो, तोंड धुवाला, हात धुवाला, पाय धुवाला. सो या मंडळी जेवायला. सो आता भेटूया आपण जेवूनच. चला, इथलं जेवून उठला ना, आता यांच्या जेवायला आला या टेबलावर. म्हणजे काय माणसाला बोलावं ना याला, काय जे झालं जेवायला मला लागते ना तुला.
अरे तो गेलता तरी
काय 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 नाही आफ्टर बिफ्टर. आणि मंडळी राख्या भाऊ, राख्या भाऊ भेटला. अरे यो काय होता, त्याचे मित्र परिवार पण आहे इकडे, सगळं आपल्या इकडे जात काय
हो आपल्या
सगळं. मानवलीचा राख्या भाऊ, याला तुम्ही याचा ब्लॉग पण आहे सांग ना, आता टाका नाही पण सध्या तो सध्या बंद केला नाही, टाकले का? भाऊच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. राकेश राकेश गायकर ब्लॉग. आता हे ब्लॉग एडिट चालू आहे त्याचा, टाक लवकर. ट्रॅकिंगचे ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्की त्याला फॉलो करा. चलो आता हात वगैरे धुतो आणि भेटूया पुढे. सो मंडळी घरी वगैरे आलो, फ्रेश वगैरे झालो आणि मग आता आपण एंड करूया ब्लॉगला. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग खूप आवडला असेल. आईची भेट होती, मित्रांची मजा होती. आवडला असेल if any reason like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.